लोकसभेची तयारी सुरू असतानाच पक्षांतराचा धडाका मोठ्या प्रमाणात सुरू झाला आहे. लोकसभेच्या उमेदवारून आणि किंवा स्थानिक पातळीवरच्या राजकारणाला कंटाळून यासोबतच पक्षानं संधी दिली नाही म्हणून अशा याना त्या कारणामुळे नेते मंडळी पक्षांतर करतायत. यात खास करून काँग्रेसचं प्रमाण जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. गेल्या काही दिवसामध्ये काँग्रेसचे अनेक बडे नेत्यांनी पक्षाची साथ सोडली. या सगळ्यात निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई ज्या आहेत अर्चना पाटील चाकूरकर यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे अशोक चव्हाणानंतर चाकूरकर यांच्या भाजप प्रवेशामुळे मराठवाड्यातील आणि विशेष करून लातूरमधील राजकीय गणित कशी बदलणार आहे ते सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय जनमनतक मराठी. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर शेअरसुद्धा करा. आता बघा, मराठवाड्यातील लातूर जिल्ह्याचा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा विलासराव देशमुखांचा घराण्याचा उल्लेख आवर्जून होतो आणि सध्या विलासरावांची दोन्ही मुलं म्हणजे अमित देशमुख आणि धीरज देशमुख या भागामध्ये आमदार आहेत. पण यासोबतच जेव्हा एकूण लोकसभा मतदारसंघाविषयीचा मुद्दा येतो तेव्हा चाकूरकरांचं नाव हे समोर येतं. काँग्रेसचे शिवराज पाटील चाकूरकर या मतदारसंघातून सात वेळा खासदार राहिलेत. एकूण काय, देशमुख घराणा आणि चाकूरकरांमुळे लातूरमध्ये काँग्रेसची चांगला जम बसला होता. पण दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या रूपात ताई जे आहेत निलंगेकरांनी चाकूरकरांचा पराभव केला. त्यानंतर जयवंत आवळे यांनी पुन्हा एकदा काँग्रेसच्या तिकिटावर बाजी मारली होती. पण दोन हजार चौदाच्या मोदी लाटेमध्ये हा मतदारसंघ पुन्हा एकदा काँग्रेसच्या हातातून निसटला आणि दोन हजार चौदाला भाजपचे जे सुनील गायकवाड आहेत त्यांनी बाजी मारली आणि खासदार झाले. त्यानंतर दोन हजार एकोणीसला पुन्हा भाजपचे सुधाकर शृंगारे यांनी बाजी मारली आणि ते सुद्धा खासदार राहिले. आता लातूरमध्ये राजकीय गणित कसं आहे ते आधी आपल्याला समजून घ्यावं लागेल. लातूरमध्ये लोहा, लातूर ग्रामीण, लातूर शहर, अहमदपूर, उदगीर, निलंगा असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यात लातूर ग्रामीण शहर हे मतदारसंघ आणि लातूर शहर आणि लातूर ग्रामीणमध्ये हे काँग्रेसचे बालेकिल्ले आहेत आणि या ठिकाणी म्हणजे विलासरावांचे दोन्ही सुपुत्र आमदार आहेत. अहमदपूरमध्ये अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील, उदगीरमध्ये देखील अजित पवार गटाचे संजय बनसोडे, निलंग्यामध्ये भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर हे आहेत. तर यंदाच्या लोकसभेला काँग्रेसकडून शिवाजी काळगे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर भाजपकडून विजयाची हॅट्रिक करण्यासाठी पुन्हा एकदा सुधाकर शृंगारे यांना संधी मिळाली आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून एक उदगीरकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. अर्थातच लातूर लोकसभामध्ये काळगे विरुद्ध शृंगारे असा थेट सामना आपल्याला या दरम्यान पाहायला मिळणार आहे. पण असं असतानाच शिवराज पाटील चाकूरकर यांच्या ज्या सुनबाई आहेत यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. पण यांच्या या प्रवेशाचं नेमकं कारण काय? लातूरमध्ये जातीय समीकरण मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतात.
या भागामध्ये लिंगायत समाज आणि हा तो भाग खूप मोठा आहे आणि त्यांची संख्याही अधिक आहे आणि चाकूरकरांना लिंगायत समाजाचा मोठा पाठिंबा राहिला आहे, आजही आहे आणि त्यांना मानणारा मोठा वर्ग हे लिंबा लिंगायत समाजामध्ये आहे. पण याच भागात मराठा समाजाचा एक एक वेगळा गट आहे, तो जो आहे तो देशमुखांच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळतो. जेव्हा असं म्हटलं जातं की देशमुख आणि चाकूरकर हे भलेही काँग्रेसमध्ये बडे नेते असले तरी यांच्यामध्ये जी राजकीय संघर्ष आहे तो नेहमी पाहायला आपल्याला मिळाला होता. म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा विलासरावांचा पराभव झाला तेव्हा लिंगायत समाजानं त्यांना पराभूत केल्याचं बोललं जात होतं. एवढंच नाही तर दोन हजार चौदामध्ये जेव्हा शिवराज पाटील चाकूरकरांचा पराभव झाला होता तेव्हा मराठा मते फिरली असंही बोललं जात होतं. आता बघा, आता हा अंतर्गत विरोध जरी असला किंवा दोन हजार चार या दोन हजार चारला जरी पराभव झाला असला तरी काँग्रेसनं शिवराज पाटील चाकूरकरांना केंद्रात पाठवलं होतं. दोन हजार सहा ते दोन हजार आठमध्ये ते मनमोहन सिंग मंत्रिमंडळामध्ये गृहमंत्री पदावर होते. शिवराज पाटील चाकूरकर हे काँग्रेसचे एकनिष्ठ नेत्यापैकी एक आहेत. इंदिरा गांधीपासून अक्षरशः राजीव गांधी असतील किंवा काँग्रेस यांच्या काँग्रेसमधली जे बडे बडे नेते मंडळी आहेत त्यांचे चाकूरकरांचे जवळचे संबंध आहेत आणि होते. दरम्यान सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या मुंबईतील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतमधील भारतामधील जी फा कायदा आणि सुव्यवस्था जी राखण्यासाठी अपयश आल्याच्या कारणावरून किंवा त्यांच्या टीकेवरून पाटलांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या दरम्यान पंजाब राज्याचे राज्यपाल आणि चंदीगड केंद्रशासित प्रदेशाचे प्रचालक पदाची जबाबदारी त्यांनी त्यांना दिली होती आणि ती स्वीकारली होती. पण त्यानंतर शिवराज पाटील चाकूरकरांनी राजकारणातून संन्यास घेतला. पण यानंतर त्यांच्या सुनबाई ज्या आहेत अर्चना पाटील चाकूरकर यांनी राजकारणामध्ये सक्रिय झाल्या आणि त्या उतरल्या. चाकूरकरांचा मुलगा शैलेश पाटील हे काँग्रेसमध्ये आहेत, ते सुद्धा काँग्रेस शहर प्रदेश कार्यकारिणीवर आहेत, पण प्रत्यक्षात निवडणुकीत त्यांना सहभाग ते म्हणावा तसा त्यांचा नसतो आणि दिसतही नाही. पण अर्चना पाटील चाकूरकर या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त सक्रिय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. दोन हजार एकोणीसमध्ये देखील काँग्रेसच्या तिकिटावर लातूरमधून लातूर शहरामधून विधानसभा लढवण्याची त्यांची चर्चा होती, पण कौटुंबिक कारणामुळे त्यांना माघार घ्यावी लागली आणि त्या ठिकाणी अमित विलासराव देशमुख यांना संधी मिळाली होती. आता अर्चना पाटीलांनी हा वेगळा मार्ग निवडत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यांनी त्यांचा प्रवेशामुळे लिंगायत समाज जो आहे, जो की मी सुरुवातीला म्हणलो की या लिंगायत समाज हा एक शिवराज पाटील चाकूरकरांच्या पाठीशी आहे किंवा त्यांना पाठिंबा देतो, हा एक मोठा मतदाराचा फायदा भाजपला होण्याची दाट शक्यता आहे. कारण यंदा काँग्रेसकडून शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि दोन हजार नऊ पासून Latur Loksabha मतदारसंघ हा राखीव आहे. त्यामुळे देशमुखांचा मराठा मताचा आणि लिंगायत मताचा फायदा होईल, सोबतच दलित मतही वळवता येतील असं काँग्रेसला वाटत होतं. पण आता भाजपनं मोठी खेळी खेळत चाकूरकरांना आपल्याकडे घेतलं आणि जसं की मी आधी सांगितलं की चाकूरकरांना मानणारा एक मोठा लिंगायत समाज या भागामध्ये आहे किंवा तो गट आहे आणि भविष्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अर्चना पाटील चाकूरकरांना लातूर शहरामधून अमित देशमुख यांच्या विरोधात भाजप उतरवू शकतं अशी देखील चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. सोबतच उदगीरचे जे सात वेळा नगराध्यक्ष असलेले राजेश निटुरे यांचे देखील भाजपमध्ये प्रवेश केला आहे आणि ते सुद्धा लिंगायत समाजाचा एक मोठा चेहरा आहे. एकूणच काय तर अर्चना पाटील चाकूरकर यांचा प्रवेश आणि हा भाजपला एक मोठा फायदा देणारा आहे. आणि भाजपचे उमेदवार जे आहेत जे की सुधाकर शृंगारे यांना या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल आणि ते बाजी मारतील अशी देखील चर्चा जोर धरू लागली आहे. त्यामुळे काँग्रेसला आता काय करणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे किंवा इतकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं हा या संपूर्ण राजकारणाविषयी किंवा या सगळ्या मुद्द्यावरती तुम्हाला काय वाटतंय, जे अर्चना पाटील चाकूरकरांनी भाजपमध्ये प्रवेश करून काँग्रेसला धक्का दिलाय का, आणि जर अर्चना पाटील चाकूरकर आणि निटुरे हे भाजपमध्ये आल्यामुळं एकूणच हा सगळा फायदा जे भाजपचे खासदार आहेत सुधाकर शृंगारे यांना मिळणार आहे का आणि एक मोठी मताची लीड त्यांना मिळणार आहे का, याबद्दलचं तुमचं मत आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आमचा मुद्दा हा आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा जनमनतक मराठी.